नमस्कार मंडळी, आज आपण गुढीपाडवा सणाबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. गुढीपाडव्याचे काय महत्त्व आहे आणि गुढीपाडव्याची पूजा विधी काय आहे आणि महाराष्ट्रात गुढीपाडवा कसा साजरा करतात संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा व बेल आयकॉन ऑन करा. चला तर मग सुरुवात करूया व्हिडिओला. आपल्या देशातील कोकण आणि महाराष्ट्रातील लोक हा सण मोठ्या उत्साहाने आणि आनंदाने साजरा करतात. त्याच्यासाठी हा एक अत्यंत महत्त्वाचा सण आहे. हा सण वसंत ऋतूच्या आगमनाचे प्रतीक आहे. देशातील थंड हिवाळ्यातील महिन्यानंतर हा सण वसंत ऋतूच्या आगमनाची म्हणजेच हिंदीमध्ये वसंत ऋतूच्या आगमनाची घोषणा करतो. हा सण शेतकऱ्यांना पिके कापण्याचे संकेत देतो, ज्यामुळे एक नवीन कृषी चक्र सुरू होते. हंगामातील रब्बी पीक कापणी झाल्यानंतर शेतकरी ते बाजारात विकून आपला उदरनिर्वाह करतात. परिणामी हा सण समृद्धी आणि विपुलतेचे प्रतीक देखील आहे. याशिवाय या सणाचे नाव गुढी आणि पाडवा या दोन शब्दांचे मिश्रण आहे, जिथे गुढी म्हणजे भगवान ब्रह्माचे प्रतीक किंवा ध्वज आणि पाडवा म्हणजे चंद्र चक्रातील पहिला दिवस. गुढीपाडवा दोन हजार पंचवीस हा तीस मार्च रोजी समारंभ आणि भव्यतेने साजरा केला जाईल. वसंत ऋतूतील या प्रमुख सणाला खूप महत्त्व आहे. हा सण एक कापणीचा सण देखील आहे, जो दरवर्षी नव्या जोमाने साजरा केला जातो. या सणाला इतके महत्त्व आहे कारण तो हिंदू कॅलेंडर किंवा पंचांगानुसार नवीन वर्षाच्या आगमनाचे प्रतीक आहे. याच विशिष्ट कारणामुळे मराठी आणि कोकणी लोकांसाठी या सणाला खूप महत्त्व आहे. रब्बी हंगामातील पिके घेतल्यानंतर शेतकरी आशा आणि आकांक्षांनी भरलेल्या अंतःकरणाने वसंत ऋतूचे स्वागत करण्यास सज्ज होतात. यांनी विश्वाची निर्मिती केली. शास्त्रानुसार या दिवसापासून काळाची संकल्पना अस्तित्वात आली. याशिवाय हा पौराणिक दिवस भगवान श्रीराम यांनी वनवा वनवासातून परतल्यावर अयोध्येचा योग्य राजा म्हणून आरूढ झाल्याच्या स्मरणार्थ देखील साजरा केला जातो. म्हणूनच हा दिवस दुष्ट आणि अनैतिकावर चांगल्याचा विजय दर्शवतो. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडव्याचा पूजा विधी काय आहे. हा सण अनेक हिंदूंसाठी पवित्र आहे आणि म्हणूनच या सणाची पूजाविधी काटेकोरपणे पाळली पाहिजे. स्नान केल्यानंतरच पूजेची तयारी सुरू करा. घराच्या दर्शनी भागाला फुले आणि रंगापासून बनवलेली रांगोळीने सजवा. तुमच्या घरातील मंदिर स्वच्छ करा आणि सजवा. त्याच्या शेजारी तेलाचा दिवा लावा. बांबूची काठी घेऊन ती स्वच्छ कापडाने झाकून गुढी तयार करा. कडुलिंबाची पाने बांधा आणि त्यावर साखर गाठी घाला. फुले आणि आंब्याची पानांनी सजवा.
एक भांडे किंवा कलश उलटा करा आणि काठीजवळ ठेवा. गुढीवर कुंकुम, हळदी आणि अक्षदा घाला. देवतांना फळे, फुले, पान, सुपारी, अगरबत्ती आणि धूप अर्पण करा. देवदेवतांना तयार केलेला नैवेद्य अर्पण करा आणि आनंदी आणि समृद्ध जीवनासाठी त्याचे आशीर्वाद घ्या. पूजा पूर्ण झाल्यानंतर घराच्या प्रवेशद्वाराबाहेर ध्वज फडकवा आणि घरातील मंदिरात आणि गुढीची आरती करा. चला तर मग जाणून घेऊया गुढीपाडवा कशा प्रकारे साजरा केला जातो. गुढीपाडव्यानिमित्ताने संपूर्ण महाराष्ट्रात उत्साहाचे वातावरण असते. कोकण पट्ट्यातील लोक खालील विधी करून हा दिवस साजरा करतात. भाविक त्यांच्या घराच्या प्रवेशद्वारावर रंगीबेरंगी फुले आणि रांगोळ्यांच्या रंगाचा रंगाचा वापर करून पारंपरिक रांगोळ्या किंवा तोरण बनवून उत्साहाचा आनंद घेतात. प्रत्येकजण दिवसाची सुरुवात त्यांच्या घराची स्वच्छता आणि सजावट करून करतो. सात्विक रेसिपी वापरून प्रसाद बनवला जातो. यानंतर लोक स्नान करतात आणि नवीन कपडे घालतात. गुढीचा ध्वज हा त्या दिवसाचा एक महत्त्वाचा प्रतीक आहे, म्हणून लोक रेशमी स्कार्फ वापरून बनवतात आणि बांबूच्या काठीवर बांधतात. तिरंग्याला सजवण्यासाठी कडुलिंबाची पाने, साखर गाठी आणि आंब्याची फुले देखील वापरली जातात. साखरगाठी ही साखरेच्या कँडीपासून बनवलेली माळ आहे.
घराच्या.
घराच्या प्रवेशद्वाराजवळ किंवा खिडकीजवळ ठेवलेल्या गुढीला सर्वजण प्रार्थना करतात. कुटुंब आणि मित्रमंडळी एकत्र येऊन नवीन वर्षाचे स्वागत उत्साहाने आणि आनंदाने करतात. हा दिवस देखील खास आहे, कारण तो पुरणपोळी आणि श्रीखंड सारख्या उत्कृष्ट पदार्थांसाठी ओळखला जातो, जे या दिवशी गोडवा आणण्यासाठी तयार केले जातात. अशा प्रकारे गुढीपाडव्याची माहिती जाणून घेतली आहे. व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.